नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ <laughs> स्पेशल आहे. काय तर स्पेशल काय ते तेच सांगतो. बाबूची कोंबडी मित्रांनो. तर बाबूची कोंबडी काय ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर दाखवतो मित्रांनो. आज आहे ना आमचा जरा कोंबडी खायचा मूड झाला आहे, तर स्पेशल आज आम्ही कोंबडी बनवतो इकडे. तर दाखवतो आम्हाला बाबूची कोंबडी आहे. बघा इकडे आमचा बाबू चेन्नई रिटर्न, <laughs> चेन्नई रिटर्न इकडे आपला थोडीशी मेहनत करतोय कोंबडीसाठी.
पण पाहिजे लग्नाला.
आताच आम्ही कोंबडी घेऊन आलो हरिहरेश्वरहून. ते आता बनवतोय, कशी बनवतोय, भाजूनच खाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर इकडे बघा आमचा खाडगी कोंबड्या कापतोय.
का? 1.5 किलो आहे.
बारीकच होत्या, मोठ्या नव्हत्या.
पकवत याच्यापेक्षा मोठी ना.
हे बघा आमचा बघा, एका कोंबडीच्या दोन कोंबड्या केल्या आमच्या खाडग्यानी.
डायरेक्ट मोठी होती.
जेवायचं आहे आम्हाला. हा बघा, हा आमचा खाटगी आहे, खाटगी. हा बोकड पण कापतोय. याला कोणाचं बोकड कापायचं असलं तर सांगा.
बकरी काप.
इकडे आता जर बघा कसे कट कट मारता इकडे फटाफट.
उल्हास कामटे सारखा. बाबा, मीठ मसाला.
चे मीठ मसाला.
कट जाम बारीक बारीक मार.
ए मीठ मसाला.
कोंबडी कुठं आहे मीठ मसाला?
तुझ्या कोंबडीला मीठ मसाला.
केला की
हे इकडे मस्त भाजूनच खाणार आहोत. तर मित्रांनो, इकडे बाबूची कोंबडी बघा तुम्ही, कापून तर झालेली आहे. आणि इकडे जरा आम्ही आता चूल पेटवतो. चूल फाटी, नुसतीच फाटी. या चुलीवरती आम्ही भाजून खाणार आहोत. चूल नाही, अशीच पेटवले. तर <laughs> दाखवतो तुम्हाला, आमच्या धगोटीत भाजून खाणार आहोत ही कोंबडी कशी दाखवतो. अजून मीठ मसाला लावायचा बाकी आहे. बाबू घरी आणायला गेलाय. हे ये लवकर, वाट बघता तुझ्या मी कधीपासून येत आहे.
हा पाचवाला दिला नाही. चालेल तर.
पाचवाला बस झाला. तुला किती वाला पाहिजे?
परत लावतोय तो.
लाव लाव, चल लगेच लावून टाक.
नाही तुला लाव लाव. आता मी हात धुवून
इकडे मीठ आणि मसाला, हा आपला घरचा गावठी मसाला आहे. स्पेशल विशेल आमच्याकडे असा काय नाही. हा एक कोंबडा मसाला आणला नाही बापूंनी दुकानातून.
मीठ किती लावतो सांग, कालवून घेतो ना.
तर भाजून जाईल मीठ. घे तू.
झाला तर हा.
खारट झाला तर झाला, पाणी टाकू. आजच्या गावात कसला कापताय बघ, अशी काय कोंबड्याची मानच उडवताय. हे तू काय करशील तर करशील भाऊ, तुझीच कोंबडी आहे.
खारट झाला तर मला बोलते.
नाही होणार.
ही अशी पहिली लावून घ्यायला लागेल.
तर तू काय करशील तो करशील. घे, मी दाखवतो तू काय करतेस तो.
बघितली मी अशी पहिली वरणा लावून घेतली.
ह्याच्यातच मिक्स कर ना, एकदाच होईल.
हा मसाला एवढा चालेल?
कमी पडेल.
मसाला चांगला पाहिजे. मक्याचा.
पीठ हवं.
ते बनवायचं.
ही आमची इकडे शेकोटी झाले तयार, फक्त कोंबडीची वाट बघतोय ती कधी कोंबडी त्याच्यावर येतोय ते. इकडं आमचा बाबू आहे तर तयारी करतोय. पाणी टाक, पाणी टाक थोडासा, पाहिजे असला तर ती कोंबडी तुझी वाट बघतोय. घे पटापट.
मीठ घे एवढा.
अरे सर्व घे, तो जाईल जलून.
कमी होत वाटणार का झालाय?
कमी पडत नाही ते. चमचाभर दे
हा इकडं आता बाबूला बघा कशी हलद, कोंबडीला हलद लावतोय आमचा बाबू.
मसाला.
त्याला लागत नाही तर नाही, त्या कोंबडीला हलद लावतोय बघा.
मला पोरगी विरगी बघा, कोणाचं घ्यायची असली तर
वाट लावला.
पोरगी काय बाजारात भेटतं काय, द्यायची असली तर बघा.
थोडासा मसाला दे.
लग्नाला. मी चांगला पोरगा आहे.
ऐकलं काय, चांगला पोरगा आहे, पोरगी बघा असं सांगतोय तो.
चांगला पोरगा बोलला तर वाईट बोलतील.
<laughs>
मग त्या लोकांची सोच.
हे पाण्याचा हात लाव जरा.
तालुक्यात माझं नाव खराब नाही बाई,
गावात
गावात तरी कुठे खराब आहे.
तो तालुका कुठं तुला सारे जग बोलतो आता महाराष्ट्र.
त्या गावात आहे ना एकच नाव आहे मित्रांनो, म्हणजे एकच, म्हणजे निखिल नावाचा एकच माणूस आहे, तो सांगतोय गावात बोलतो नाव खराब नाही बोलतो, एकच आहे निखिल. कोंबडीची त्या सोय करतोय, हलद लावतोय तिला.
येत आहे की नाही पांढरा राहू दे, हिला लावतो.
लाव.
काय इल्लू इल्लू आहे रे.
तर लागाय नको.
ए हॅलो हॅलो हॅलो.
गाड्या लागाय नको काय सटासट तू
हेच लावतोय. अरे ह्यानी गडबड केलं ना, ही घ्यायच्यात टाकाय सांगितलं पेस्ट.
मग कशी काय करतात ती,
ही वरणा अशी आधी लावून घ्यायची कोंबडीला, नंतर मसाला लावायचा झाला असता.
असं असतं काय?
उलटा सांगितलं, सर्व गडबड केली.
सरळ कर ना तू आता तिला. हिला आता काय शिवायची परत, त्या शिवायची टाक मारायचं.
हा पडल सर्व खाली. हिला शिवून नाही
2 मिनिटं ठेव मुरत जरा घे.
मसाला
हे बडाबड एक तास झाला तरी लावताय अजून तिथं.
बघा लागला काय टाक भाजत मरू दे.
हा राहिलाय तो कोण लावल का घरी नेतोयस? तो पण लाव.
चिपकत नाही म्हणून हे कराय.
चिपकत ना, फेविकॉल घे थोडा. ए फेविकॉल दे रे, मसाला चिपकत नाही बोलतोय, फेविकॉल दे.
तिकडे घे बाबू, इथं दोरी पान
हे आणि
झाप्या जरा जास्त मारायच्या ना भाई.
अजून वड रे वड, वरणा वड, कमी पडलाय. हे हो बाजूला ब बघ कसा लावताय बघ पटापट. असा लावायचं असतं, शिकून घे जरा.
त्याला मी शिकवले, आता जरा मी विसरलो म्हणून 2 वर्षांनी.
2 वर्षात सगळं विसरलास काय?
मी बोलतो मला वाढत जायचं.
हे पटापट बघ कसा लावला ना.
बोलशील तिकडे जरा पोट बाई.
सुका मसाला पाहिजे दे चल.
हे सुक्का घे,
अरे तो चिपकत नाही म्हणून सुका सांगितला होता मी.
वाला चिपकत नाही तर सुका कसा चिपकल?
हा बघ
बघ त्याचा झाला. हा नुसता काय वरणा मीठ टाकतोयस तसा टाकतोयस.
मला
पण घेतली रे
हा आता मित्रांनो काय झालं माहिती आहे, इथं लाईट होती, ती लाईट गेली आता पोलावरची.
पोलावरची आमच्या.
काय झालं ते बिल कुणीतरी भरला नाही, त्याच्यामुळे लाईट गेली. नाही तर आता कोंबडी बघा इकडं उडी मारला ना कोंबडीनी, त्या आगीत उडी मारला नाही, बसली आता इकडं.
राहणार.
आता बघू शिजल्यावरच घेऊ तिला आता बाहेर.
हालात जास्ती
तोपर्यंत इथं बाबू आमचा बघा अजून ती लाईट गेली तरी अजून आपला मसालाच लावताय कधीपासून.
हे घे काहीच ना दाखवू.
अरे लाल दिसायला लागली. हा आता बरोबर आहे.
चुलीवर लाल दिसतंय.
चुलीवर लाल कामात ढवलाढवल करायचं माहिती.
इथं बघा हा पोल आहे, पोल फक्त नावाला पोलच राहिला, त्या लाईट गेली.
ह्याला काय मीठ बीट लाव.
तर मित्रांनो आता आहे ना परत लाईट आली, बहुतेक कोणीतरी जीपे वरून बिल भरला. आणि आता परत इकडे आमची कोंबडी बघा शिजतंय, अजून काय शिजले नाही. आणि हा बाबू इथे ढावला ढवल करतोय काहीतरी. काय रे तो कोंबडीचा जीव, कोंबडीचा जीव खाताय. खा खा आकर.
काय कच्चा आहे.
शिजलाय तो, काला झाला.
इथं म्हणजे
अरे विजाली काय हे होतंय की नाही?
परत सरळ डालायला लागेल.
फुकमार फुकमार. हे अजून एक इकडे भाजायची बाकी आहे, आता भाजल्यावरच दाखवतो डायरेक्ट. मित्रांनो एक तास झाला तरी आमच्या बाबूची कोंबडी काही अजून होत नाही आहे, <laughs> अजून भाजतंय. आणि काय सांगू, आमच्याकडे रात्रीचा पण एवढा ऊन पडतं ना, तर ही कोंबडी बघा मगाशी पांढरी होती आणि आता बघा पूर्ण काली झाली आहे. एवढा ऊन पडतंय आमच्याकडं. हे बघा पूर्ण काली, पूर्ण पूर्ण काली पडली. एवढ्या रात्रीत पण काली पडली ती.
या तिकडे कुठे
आमच्या बाबू बघा कसा कोंबड्या भाजतं इकडं. कधीपासून एक कोंबडी भाजतं, एक तास झाला तरी अजून काय त्याची कोंबडी भाजून होई नाही. आता ही भाजून झाली की दाखवतो तुम्हाला. आणि वाटलंच खायला पाहिजे तर या मग इकडं. तर मित्रांनो फायनली बाबूची कोंबडी आता इकडे भाजून झालेली आहे, पूर्ण काली काली झाली आहे. कोणत्या पार्लरमध्ये नेलेली हिला काय माहिती, बघा पूर्ण काली करून आली आहे ही कोंबडी. आपण पूर्ण करपवून टाकला नाही. तर आता घेतो वरती खायला. चल घे,
तरी पण गेले भेटतो.
हे घे. रात्रीचा एवढा ऊन पडताय की कोंबडी काली झाली आमची. तर मित्रांनो कोंबडी आमची बघा कशी काली काली झाली, पांढरी पांढरी होती आणि आता काली काली झाली. आणि आता आम्ही तिला खाणार आहोत, खाणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर या खायला.
थांबा.
बॅटरी मारून दाखवते. हा काय लोणचा आहे की काय रे?
चटणी.
शेजवान चटणी घेऊन आलाय सोबत.
लिंबू आणि घरात आहे बघ.
आणि कोंबडी लिंबू आण रे.
दरम्यान
तर मित्रांनो आता ही कोंबडी आम्ही भाजून झाली, आता आम्ही खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो आता इकडे आम्ही कोंबडी तर भाजून झाली, आता खायला सुरुवात केली. इकडे बघा बाबू आपला अजून काहीतरी पिशवी सोडतोय. कसली आहे रे मोठली?
शेजवान
चटणी आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. ते बघा तिकडं तिकडं बघा लाजतंय बरं आमचा. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि या कोंबडी खायला, भाजलेली कोंबडी.
आज काय पाव.